हाँ, नाइन, हाँ, नाइन हंड्रेड.
आएगा सिक्स हंड्रेड में. ये नाइन हंड्रेड का है.
हाँ,
थ्री पीस ग्रे कलर में है. ये भी नाइन हंड्रेड में.
नाइन
ओके, हे सब आहे. फक्त नाईन हंड्रेडचा हा एक छान सॅम्पल पीस तुम्हाला इथे बघायला मिळतो. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. वाईनचा कपडा आहे, एक नंबर कपडा आहे हा. तुम्ही बघू शकता, अगदीच look wise sober baby pink मध्ये हा एक छान ऑप्शन आहे. ह्याचं काय प्राइस आहे? ह्याची काय प्राइस आहे?
थ्री फिफ्टी,
थ्री फिफ्टीचा हा फक्त कुर्ता आहे. खूप छान हा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतोय. एम से लेके टू एक्सेल तक साईज मध्ये आपल्याला हा मिळणार आहे. ह्याची काय प्राइस आहे?
सेवन हंड्रेड.
सेव्हन हंड्रेड ह्याची प्राइस आहे. आपण एक सुंदर असा बेबी पिंक कलर मध्ये असा प्रिंट वाला Cod set आपल्याला इथे बघायला मिळतोय. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग, नवीन इन्फॉर्मेशन घेऊन आलेली आहे. आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे, कॅप्शन थंबनेल वरून तुम्हाला समजलंच असेल. जर तुम्हाला अगदी कमी किमतीमध्ये Cod set घ्यायचा असेल, थ्री पीस सूट घ्यायचा असेल, पंजाबी ड्रेस घ्यायचा असेल, टॉप घ्यायचा असेल, वन पीस घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा ठाण्यातल्या स्वामी कलेक्शन ह्या शॉपला. ह्या शॉपचा ऍड्रेस मी स्क्रीनवर दिलेलाच आहे. डिटेल प्रॉपर मी तुम्हाला मार्केटमध्ये जाऊन दाखवते की कुठून तुम्हाला कसं यायचं आणि कोणासमोर हे स्वामी कलेक्शन आहे आणि डिटेल ऍड्रेस आणि त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरच आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा ठाण्यातल्या स्वामी कलेक्शन मध्ये, कारण की तुम्हाला इथे तुमच्या बजेटमध्ये अगदीच कमी किमतीत तुम्हाला अगदी साडेतीनशे पासून सुरुवात असलेले Cod set बघायला मिळणार आहेत. तर चला व्हिजिट करूया आपण ह्या शॉपमध्ये, एक्सप्लोअर करूया आणि आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे ते बघूया. तर हे आहे जांभळी नाका. जांभळी नाका तिथून तुम्ही समोर चालत आल्यानंतर किलबिल करून अं, ड्रे- लहान मुलांचं ड्रेसचं शॉप आहे किंवा मुस्कान साडी करून अं, एक साडीचं शॉप आहे. त्याच्या अगदी बाजूला ही गल्ली आहे. स्वामी कलेक्शन करून ह्यांच्या शॉपचं नाव आहे. आणि इथून जर तुम्ही जाताय तर तुम्ही इथून सरळ तुम्हाला जे मी शॉप एक्सप्लोअर केलंय ते सर्व दिसणार आहे, तुम्ही बघू शकता. अं, तरी मी प्रॉपर ऍड्रेस सांगते. Shop number A four, Sumitra Akash, Jambhali Naka, station road, Thane west करून आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथे येऊन शॉपिंग करा. आपका नाम?
जयंती भाई.
ओके, आपके पास क्या क्या है?
शॉर्ट कुर्ती है, सिक्स हंड्रेड का ड्रेस है,
अच्छा, शॉर्ट कुर्ती की क्या प्राइस है?
टू फिफ्टी की.
टू फिफ्टी एक का. और उसमें साइज कौन से कौन से आते हैं?
XL double XL.
XL double XL. और ये लॉन्ग में?
ये वन पीस आएगा वेस्टर्न.
अच्छा,
उसके बाद ये वन पीस है इंडिया.
वो सब सिक्स हंड्रेड में?
हाँ
कोई भी लो,
हाँ, कोई भी ले, सिक्स हंड्रेड.
ये भी सिक्स हंड्रेड का है.
हाँ, इंडियन वन पीस.
इतना हेवी लुक है फिर भी सिक्स हंड्रेड.
हाँ हाँ,
और ये ब्लैक कलर का?
वो भी सिक्स हंड्रेड.
ये पूरा लाइन सिक्स हंड्रेड है.
हाँ, पूरा लाइन सिक्स हंड्रेड है.
कोई भी दुपट्टा होगा फिर भी?
हाँ, है ना, दुपट्टा वाला भी है. दुपट्टा थ्री पीस है.
अच्छा, थ्री पीस सेट है.
हाँ, ये पूरा थ्री पीस सेट है.
ओके, ये भी सिक्स हंड्रेड का ही है.
हाँ, सिक्स हंड्रेड.
ये भी थ्री पीस सूट ही है सर?
हाँ, एक थ्री पीस हुआ नाइन हंड्रेड के.
ये नाइन हंड्रेड से है क्या?
हाँ हाँ
ये ब्रॉकेट पे?
हाँ, ब्रोकेट में आएगा.
अच्छा, मुझे एक सैंपल पीस दिखने को मिलेगा?
मिलेगा ना?
बताओ ना. ये ब्रॉकेट में आएगा सिक्स हंड्रेड में.
नाइन हंड्रेड, हाँ नाइन, हाँ नाइन हंड्रेड.
ये नाइन हंड्रेड का है, थ्री पीस सूट है.
हाँ हाँ, थ्री पीस.
और इसमें कौन सी कौन सी साइज आएगा?
इसमें एल एक्सएल डबल एक्सएल.
अच्छा, एल एक्सएल डबल एक्सएल में. इसमें कलर्स भी रहेंगे ना?
हाँ, कलर भी है.
और पैटर्न भी अलग अलग है.
हाँ, अलग अलग पैटर्न भी है.
ओके,
पैटर्न भी अलग अलग रहेगा.
अच्छा, ये ऑर्गेन्जा में है क्या?
नहीं, यही है.
ये ये ऑर्गेन्जा में है ना?
ब्रोकेट में ब्रोकेट आएगा.
ऑर्गेन्जा में ना? अच्छा अच्छा, सिर्फ दुपट्टा ऑर्गेन्जा में है.
ये और का दुपट्टा आएगा. हाँ
ओके, ये नाइन हंड्रेड में है ना?
हाँ, नाइन हंड्रेड.
इसमें कुछ डिस्काउंट होगा सर?
फिक्स रेट है.
फिक्स रेट में मिलेंगे.
ये हमारा होलसेल का है तो इसीलिए होगा.
अच्छा, ओके, ये ग्रे कलर में है. ये भी नाइन हंड्रेड में?
नाइन.
अच्छा, ओके, ये सब नाइन हंड्रेड में आ जाएंगे ना ब्रोकेट में?
हाँ, फिर ये और भी हेवी में चाहिए तो बारह सौ.
हम्म, अच्छा, ये बारह सौ का है. ओके,
साढ़े बारह.
थ्री सूट है ना? ये भी थ्री piece suit है ना?
हाँ, three piece three पीस.
ये पूरी लाइन अभी बारह सौ की है.
हाँ, ये तो पूरी लाइन बारह सौ.
अच्छा, ये भी, अच्छा, ओके, ये सब बारह सौ में है.
ये भी पूरा बारह.
ओके, आता आपण एक एक पीस बघूया. जे आपल्याला ट्वेल्व हंड्रेडला आपल्याला इथे बघायला मिळतोय तो पीस तुम्ही बघू शकता. बाराशे मध्ये किती सुंदर आपल्याला ड्रेस बघायला मिळतोय. हे बघा, स्लीव्ज स्लीव्ज मिळणार, स्लीव्ज मी मिळणार.
ये आएगा, थ्री फोर्थ साइज आएगा.
एक्सेल साईज मध्ये आहे हा एक छान ऑप्शन. विथ स्लीव्ज आहेत.
मतलब प्लाजो है,
प्लाझो पॅन्ट मध्ये त्यांनी दिलेला आहे एक छान असा लुक. त्यांनी पॅन्टला पण बॉटमला पण लेस दिलेली आहे आणि इलास्टिक आहे आणि एक्सेल साईज मध्ये हा आपल्याला ऑप्शन बघायला मिळतोय.
दुपट्टा
हा एक सुंदर दुपट्टा आहे, तुम्ही बघू शकता. दुपट्ट्यामध्येही खूप छान हा एक कलर कॉम्बिनेशन त्यांनी दिलेला आहे. फक्त बाराशेला आपल्याला हा एक सुंदर ऑप्शन गिफ्टिंग साठीही खूप छान आहे. कलरही खूप वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये आहेत.
Nine hundred.
हा नाईन हंड्रेडचा एक छान ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. विथ स्लीव्ह आहे आणि छान असा एक आणि नेक दिलेला आहे. ब्रोकेटचं पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी असलेलं टॉप आहे.
ये पैंट है,
एक पॅन्ट आहे, सिगार पॅन्ट मध्ये लुक त्यांनी दिलेला आहे. त्याला पण अशी एक छान अशी शाईन आहे. त्याच्यानंतर एक ऑर्गेन्झा मध्ये दुपट्टा दिलेला आहे. फक्त नाईन हंड्रेडचा हा एक छान सॅम्पल पीस तुम्हाला इथे बघायला मिळतो. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, व्हरायटी आहेत आणि ऑप्शनही तुम्हाला इथे भरपूर दिलेले आहेत. तुम्हाला हा एक वाईन कलरचा दाखवा ना, तो नाही, हा हा वरती हा वाला, हा हा अनारकलीमध्ये वगैरे पण आहे का आपल्याकडे? हा सेम तसाच पॅटर्न आहे का जो हा कलर आहे सेम?
हाँ हाँ सेम
ठीक आहे ठीक आहे. त्याच्यामध्ये हा कलर येतोय का त्याच्यामध्ये?
हम्म कलर है.
ओके. अजून काय ऑप्शन अनारकलीमध्ये काय? हा ब्लॅक मध्ये काय?
अभी प्लाझो है.
प्लाझो मध्ये आहे का हा?
हम्म
अच्छा, सिवलेस मध्ये. ओके, थोडा जरा तुम्हाला एक वेगळा सिवलेस लुक हवा असेल, थोडस फॅन्सी मध्ये पाहिजे असेल तर हा एक छान ऑप्शन आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये पण बारह सौ रुपये.
हा पण बाराशेचाच आहे.
आणि
विथ त्यांनी पॅन्ट आणि प्लाझो दिलेला आहे.
प्लाझो
थोडा घरारा लुक आहे हा.
करारा
हा घरारा लुक दिलेला आहे. ह्याची प्राइस काय?
बारा.
बाराशे रुपयाला हा आपल्याला एक छान ऑप्शन आहे. त्याच्यात असा एक सिम्पल शिफॉनचा प्लेन दुपट्टा दिलेला आहे विथ गोंडे.
शिफॉनचा दुपट्टा आहे.
बाराशेला हे एक छान ऑप्शन आहे. जर अगदीच कुणाची मेहंदी किंवा संगीत वगैरे असेल तर त्यासाठी हा एक सिम्पल सोबर आणि कमी रेटमध्ये तुम्हाला ऑप्शन इथे बघायला मिळणार आहेत. अजून एक आपण बघतोय, हा थोडा हेवी लुक मध्ये आहे, अनारकलीचा पॅटर्न आहे.
हे अनारकली आहे.
ठीक आहे, हा बघा तुम्ही बघू शकता. हे बघा, वाव, खूप सुंदर, खूप छान पॅटर्न आहे हा.
बारा सौ रुपये.
फक्त बाराशे रुपये, म्हणजे लास्ट टू लास्ट बाराशेच आहे का आपल्याकडे?
हम्म है पंधरा सौ सोळा सौ वाला है.
अच्छा, ओके, पंधराशे सोळाशे पर्यंत पण आहे.
हम्म याला पण बॉर्डर दिली खाली.
पण दादानी मला बाराशे मध्ये इतके छान ऑप्शन दाखवलेले आहेत की आपल्याला पंधराशे सोळाशे इतके इन्व्हेस्ट करायची गरजच वाटत नाहीये. पण तेही पीस बघूया की त्याच्यामध्ये अजून किती आपल्याला छान लुक मिळणार आहे. दुपट्टा पण असं पूर्ण लेस लावलेला आणि हेवी दुपट्टा आहे. सो अगदीच एखाद्या फंक्शनसाठी खूप सुंदर ऑप्शन आहे. एंगेजमेंटसाठी वगैरे, जर फ्रेंडच्या एंगेजमेंटसाठी वगैरे तुम्हाला काही बघायचं असेल किंवा बर्थडे पार्टीसाठी वगैरे ही तुम्हाला बघायचं असेल तर हा एक छान ऑप्शन आहे. हा एक नेव्ही ब्लू मध्ये दादानी ऑप्शन दाखवलेला आहे, अनारकली मध्येच आहे आणि स्लीव्ह आहे. याची काय प्राइस आहे?
सेम सेम बारा सौ.
फक्त बाराशेला हा एक सुंदर ऑप्शन तुम्हाला नेव्ही ब्लू मध्ये बघायला मिळतो आहे. त्याच्यामध्ये पण बॉटम अशी छान सिगार पॅन्ट मध्ये त्यांनी दिलेली आहे. बॉटमला पण खालती अशी पट्टी दिलेली आहे, लेस दिलेली आहे आणि हेवी मध्ये थोडासा दुपट्टा दिलेला आहे. सेम कलर आहे, नेव्ही ब्लू मध्येच आहे, तुम्ही बघू शकता. एकच पॅटर्न मध्ये लुक आहे. ट्वेल्व हंड्रेडचा हा एक छान ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतोय. इथे भरपूर व्हरायटीज आहेत, भरपूर टाईप इथे आपल्याला आहे, कलरही भरपूर आहेत. हा बघा, हा एक छान वाईन कलरचा दादानी आपल्याला ड्रेस दाखवलेला आहे. अनारकलीचा आहे हा पण, तुम्ही बघू शकता. हा बघा, सो हा एक अनारकलीमध्ये तुम्हाला छान ऑप्शन इथे बघायला मिळतोय.
दुपट्टा वर्कच्या पण दिलेलं आहे.
ओके, वर्क मध्ये दुपट्टा त्यांनी छान दिलेला आहे. पीच कलर मध्ये हा एक दुपट्टा आहे आणि कॉमन असा एक पायजमा दिलेला आहे, ज्याला पट्टी दिलेली आहे. दुपट्ट्याने थोडं लुक ड्रेसचा चेंज होणार आहे. इतका छान हा एक ऑप्शन आपल्याला बघायला मिळतो. मला पंधराशे सोळाशेचा तुम्ही एखादा पीस दाखवा ना. थोडा अजून हेवी मध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय तेही आपण बघून घेऊया. ओके ओके ह्याचा कपडाच एक नंबरचा शाईनचा कपडा आहे, एक नंबर कपडा आहे हा. तुम्ही बघू शकता अगदीच look wise sober baby pink मध्ये हा एक छान ऑप्शन आहे. ह्याचं काय प्राइस आहे?
सोळाशे.
सोळाशेचा हा ड्रेस आहे. सोबर आहे, एकदम सिम्पल आहे, पण त्याचं जे पॅटर्न म्हणा किंवा कपडा आहे प्लाझो मध्ये आहे बेबी पिंक कलर मध्ये आणि तसंच सेम मध्ये दुपट्टा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
प्लाझो कलर
सिल्वर कलरचे असे त्याला गोंडे लावलेले आहेत. हा सिक्स्टीन हंड्रेडचा आहे, पण त्याची शाईन आणि कपडा अगदी स्मूथ आणि छान आहे. अजून काय आपल्याला बघायला मिळेल तुमच्याकडे? हेवी मध्ये हा एक छान ऑप्शन आहे. तुम्हाला मी कॉन्टॅक्ट डिटेल्स देतेच आहे. ऍड्रेस साठी तुम्हाला प्रॉपर ऍड्रेस बघायचा असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करूनही येऊ शकता. हा बघा, हा एक सिवलेस ऑप्शन दाखवलेला आहे दादांनी. हा एक छान ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतोय. ओके, फुल ब्रोकेट मध्ये थोडं पॅचवर्क केलेलं आहे. स्लीव्ह दिलेले आहेत, त्यामुळे तो टेन्शन नाहीये.
कोणाला
थ्री फोर स्लीव्ह आपल्याला त्यांनी आत अटॅच दिलेले आहेत. हा पायजमा आहे आणि छान ऑप्शन हा एक. ह्याची काय प्राइस आहे?
हे चौदाशे रुपये.
हा चौदाशेचा हा एक सुंदर ऑप्शन इथे बघायला मिळतोय आपल्याला. बघा, थोडं ह्याच्यात दुपट्ट्यामध्ये ह्यांनी छान असा एक ऑप्शन ठेवलेला आहे. एक वेगळाच दुपट्टा आहे ऑर्गेन्झा मध्ये, थोडस त्याच्यावर शिमर वर्क केलेलं आहे. बॅक साईडला आणि फ्रंट साईडला असं सुंदर हा एक ऑप्शन त्यांनी आपल्याला दाखवला आहे. बघा, तुम्ही बघू शकता.
अजून आपल्याकडे Cod set आहे.
Cod set आहेत का हे?
हां,
तिकडे काय सिंगल कुर्तीज आहेत का ते सगळे? अच्छा, मला एखादी सिंगल कुर्ती दाखवा ना. सिंगल कुर्तीमध्ये आपल्याला साईज काय काय साईज आहे सिंगल कुर्तीमध्ये?
X L double four
wow, हा एक छान ऑप्शन आहे.
M L.
एकदम लाईट सॉफ्ट टिकली यूज करून त्यांनी हा एक छान Hakoba chicken, okay, पॅटर्नचं नाव हाकोबा चिकन करून आहे, चिकन करी मध्येच आहे.
Hakoba chikan.
एकदम सुंदर हा सोबर ऑफिस वेअर साठी प्रॉपर हा एक कुर्ता आहे. ह्याची काय प्राइस आहे?
Three fifty.
Three फिफ्टीचा हा फक्त कुर्ता आहे. खूप छान हा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतोय. सो थ्री फिफ्टी मध्ये हकोबा चिकनचं जर तुम्हाला ऑफिस वेअर साठी एक छान ऑप्शन बघायचं असेल तर हा एक छान पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. हा एक अजून आपल्याला एक ऑप्शन इथे बघायला मिळतोय. हा बघा, तुम्ही बघू शकता, कुर्ताच आहे, सिललेस कुर्ता आहे हा. याचं काय पॅटर्नचं नाव आहे?
हे तुला एक लाइनिंग.
लाइनिंग मध्ये. ओके, अच्छा, ओके ओके.
लाइनिंग दिलेली आहे आणि वरती फ्लॉवर.
ह्याची काय प्राइस आहे?
Three fifty.
Same three fifty मध्ये आपल्याला सिवलेस मध्ये एक कुर्ता ऑप्शन दाखवलेला आहे दादांनी. आता आपण प्लाझो सेट मध्ये बघूया. इथे भरपूर व्हरायटी आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायचं इथे येऊन अजून व्हरायटी बघण्यासाठी. हा एक Cod set आहे, तुम्ही बघू शकता. सिवलेस मध्ये टू एक्सेल साईज मध्ये आहे with pant pocket.
M से लेके टू एक्सेल तक.
एम से लेके टू एक्सेल तक साईज मध्ये आपल्याला हा मिळणार आहे. ह्याची काय प्राइस आहे?
सेवन हंड्रेड.
सेव्हन हंड्रेड ह्याची प्राइस आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शनही आपल्याला इथे भरपूर बघायला मिळणार आहे.
हाँ.
हे सगळे प्लाझोच आहेत का?
हम्म.
कॉर्डसेट आहेत सगळे.
हाँ, फोर
सेव्हन हंड्रेड ह्याची प्राइस आहे. आपण एक सुंदर असा बेबी पिंक कलर मध्ये असा प्रिंट वाला Cod set आपल्याला इथे बघायला मिळतोय. ह्याची पण price seven hundred seven hundred.
seven hundred. और इसमें बड़ा साइज लगेगा, मोटी साइज घेणार ना तो आठ सौ.
अच्छा, हा, म्हणजे कोणती साईज? टू एक्सेल पर्यंत?
सेवन हंड्रेड.
हा,
और इससे ऊपर का साइज लगेगा थ्री फोर फाइव तो eight hundred.
अच्छा, Eight hundred. Three four five X L पर्यंत एट हंड्रेड मध्ये आहेत. बाकी टू एक्सेल पर्यंत सेव्हन हंड्रेड मध्ये तुम्हाला इथे प्लाझो सेट बघायला मिळत आहेत. अजून मला दोन तीन व्हरायटीज दाखवा ना. हा एक छान, हा एट फिफ्टीचा आहे का?
एट फिफ्टीचे Three fifty.
Three fifty palazzo सेटच आहे.
हाँ
ओके, नाईस. हा आहे थ्री फिफ्टी. जर बजेट कमी असेल तर हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतो. विथ स्लीव कॉलर मध्ये लुक दिलेला आहे. थ्री फिफ्टीला आहे विथ पॅन्ट. तुम्हाला इथे एक छान ऑप्शन बघायला मिळतोय. अजून काय आपल्याकडे? हे सगळे थ्री फिफ्टीच्या रेंजचे आहेत का? हे सगळे थ्री फिफ्टीच्या रेंज मध्ये तुम्हाला इथे सगळे कॉलर वालेच आहेत.
हाँ, कॉलर
विथ कॉलर मध्ये तुम्हाला खूप छान छान ऑप्शन, कलर पण पॅटर्न पण आहेत. फक्त थ्री फिफ्टी रुपीजला कॉर्ड सेट.
सेवन हंड्रेड वाला.
हा सेव्हन हंड्रेड वाला ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. इथेही भरपूर सारे ऑप्शन्स आहेत, कलर व्हरायटीज आहेत. हे बघा, हा एक दाखवा ना मला पॅटर्न. डार्क ब्लू मध्ये बघूया. सेव्हन हंड्रेडचा हा एक छान ऑप्शन आहे, सिवलेस आहे. हे बघा, अगदीच तुम्हाला गिफ्टिंग साठी वगैरे हा एक छान आहे. विथ बेल्ट आहे, विथ पॅन्ट कॉर्ड सेट मध्ये तुम्हाला हा एक छान ऑप्शन इथे बघायला मिळतोय. आता आपल्याला अजून एक छान ऑप्शन दादा दाखवतायत. हे पण काय कॉर्ड सेटच आहे?
हे पेंट आहे आणि कुर्ती सेट बोलतात त्याला.
अच्छा, कुर्ता सेट. ओके, हा कुर्ता सेट जर आपल्याला बघायचा असेल तर हाही एक छान ऑप्शन, फक्त तीनशे पन्नास ला हा एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे. अगदीच तुम्हाला रेग्युलर यूज साठी पण हा एक सुंदर ऑप्शन आहे. विथ पॅन्ट आहे. हे बघा, ह्याच्यात काय काय साईज आहे आपल्याकडे?
एक्सेल डबल एक्सेल
एक्सेल आणि डबल एक्सेल हे दोन साईज आपल्याला इथे बघायला मिळते. आपल्याकडे लेगिन्स वगैरे पण आहे का?
पेंट है.
पॅन्ट येणार का? ओके, आपण पॅन्ट मध्ये बघूया काय. ओके ओके म्हणजे जर आपण कुर्त्याच्या खाली वगैरे घालू शकतो अशा टाईपच्या विथ पॉकेट असलेल्या पॅन्ट मध्ये आपल्याला इथे ऑप्शन आहे. त्याच्यात कलर आहेत, कलर पण याची काय प्राइस आहे?
कलर पण टू फिफ्टी
फक्त टू फिफ्टीला ही पॅन्ट आहे. अगदीच जर लेगिन्स वगैरे कम्फर्टेबल नसेल तर तुम्ही ही एक पॅन्ट घेऊ शकता, जेणेकरून ती एक छान लुक देईल.
स्ट्रेचेबल है, स्ट्रेचेबल है.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शनही इथे आहेत. इतकेच नाही तर स्टॉक मध्ये दादांकडे असणारच आहेत. तर तुम्ही इथे येऊन ह्याही गोष्टींची शॉपिंग करू शकता. ह्याच्यात साईज काय काय मिळते दादा?
X L, double X L, three X L, four X L, five X L.
अच्छा, फाय एक्सेल पर्यंत आपल्याला इथे साईज मिळून जाणार आहे. हे बघा.
तो एक वन पीस है,
ओके, वन पीस मध्येही एक आपल्याला ऑप्शन आहे.
एक थ्री फिफ्टी है.
थ्री फिफ्टीचा एक छान वन पीस आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, फक्त तीनशे पन्नास ला त्याने त्यात नॉट पण दिलेली आहे. छान एक ऑप्शन आहे. म्हणजे जर फिटिंगचं काय वाटलं तर तुम्ही नॉटने ते व्यवस्थित कॅरी करू शकता.
ह्याच्यात एक्सएल डबल एक्सएल साईज भेटेल.
एक्सेल आणि डबल एक्सेल साईज आहे.
त्याच्याकडे सगळं आहे.
हे हे काय आणि
ही वन पीस
हा पण वन पीस होत आहे. हा पण एक छान असा कलरफुल एक वन पीस आपल्याला इथे बघायला मिळतोय. हा एक सुंदर ऑप्शन आहे.
हा पण वन पीस आहे.
अच्छा, हाही एक छान व्हाईट कलर मध्ये एक सुंदर असा ऑप्शन आपल्याला बघायला मिळतोय.
तर एक Cod set
परत Cod सेट मध्ये आपण आलेलो आहे. Cod set सेक्शन मध्ये आपल्याला भरपूर पॅटर्न, भरपूर टाइप्स आहे इथे बघण्यासाठी.
आहे.
विथ स्लीव्ह कॉलर सेट मध्ये आपल्याला हा एक Cod set बघायला मिळणार आहे. विथ पॅन्ट आहे.
पाचशे
फक्त पाचशे रुपयाला हा Cod set आपल्याला इथे मिळणार आहे. जर गिफ्टिंगसाठी तुम्ही ऑप्शन बघत असाल तर खूप छान ऑप्शन आहे. तिथेही तुम्हाला कॉड सेट चे ऑप्शन आहेत, Cod set आहेत तिथे.
नऊशे सेवन हंड्रेड
फक्त सेव्हन हंड्रेडला हे एकदम युनिक कलर मध्ये आणि स्लीवलेस मध्ये विथ कॉलर मध्ये छान छान ऑप्शन्स इथे आपल्याला बघायला मिळतोय. हे सिंगल कुर्तीज मध्ये का हे?
हा
हे सिंगल कुर्तीमध्ये ऑप्शन.
नाही, सिंगल ते पण Cod set आहे टू पीस मध्ये.
अच्छा, टू पीस मध्ये आहे का? ओके, टू पीस मध्ये हा एक छान ऑप्शन आहे. फक्त सेव्हन हंड्रेड ला हा ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळतोय. हे बघा. आणि काय आहे आपल्याकडे अजून?
Short one piece
short one piece आहे. ओके, ह्याची काय प्राइस आहे?
एक फोर फिफ्टी
फक्त साडेचारशे ला तुम्हाला शॉर्ट वन पीस बघायला मिळतोय. हा काय हे हा दाखवा. हा एक छान ऑप्शन बघायला इथे मिळतोय फ्रॉक मध्ये. ओके, हा एक सुंदर ऑप्शन आहे. ह्याचं काय प्राइस आहे?
फोर फिफ्टी
फोर फिफ्टी मध्ये आपल्याला इथे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत.
तर लॉंग पाहिजे, लॉंग आहे
लॉंग मध्येही आपल्याला इलास्टिक मध्ये थोडस गाऊन टाईप लुक होईल अशा टाईपचं सिक्स हंड्रेडचा हा एक वन पीस आपल्याला बघायला मिळतोय.
सिक्स हंड्रेड.
सब Cod set है.
कॉटन मध्ये, शॉर्ट मध्ये. अच्छा, ओके. ह्याची काय प्राइस आहे?
Five hundred.
Five हंड्रेडचा. हे शॉर्ट मध्ये आहे का?
हाँ, कॉटन, प्योर कॉटन है.
ओके, कॉटन मध्ये. आणि ही पॅन्ट आहे ना त्याची? ओके. ह्याच्यामध्ये पण क- आपल्याकडे टाईप कलर डिझाईन इथे ऑप्शन्स, इथे भरपूर ऑप्शन्स आहेत.
कलर डिजाइन भेटेल. फाय
हे थोडं प्रिंट वर्क असलेलं पण आपल्याला Cod set इथे बघायला मिळतो. ह्याची काय price आहे?
five hundred five hundred.
फक्त पाचशेला हा एक छान ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतो. ह्याच्यातही कलर ऑप्शन वगैरे भरपूर आहेत. ह्याच्यात साईज काय मिळणार आपल्याकडे?
एम से डबल एक्स एल.
हा एक दाखवा ना पीस. एम पासून डबल एक्सेल पर्यंत आपल्याला इथे पॅटर्न मध्ये बघायला मिळतो.
Three piece.
Three piece. अच्छा, okay.
Five
मला एखादा पीस ओपन करून दाखवा ना. ह्याची काय प्राइस आहे?
six hundred.
Six hundred मध्ये आपल्याला हा अगदीच गिफ्टिंग साठी वगैरे छान आहे. आपल्या घरी जर कोण पहिल्यांदा येत आहे वगैरे तर हा एक सुंदर ऑप्शन होऊन जाणार आहे. तुम्ही बघू शकता. हा बघा, एक छान ऑप्शन आहे गिफ्टिंग साठी. आणि प्राइस काय याची?
Six hundred.
सहाशे रुपयाला हा आपल्याला एक थ्री पीस सूट मिळणार आहे.
M से डबल एक्सएल तक सिक्स फिफ्टी, सिक्स हंड्रेड.
अच्छा, एल पासून डबल एक्सेल पर्यंत six hundred.
Six hundred और seven hundred, three four five seven hundred.
Three four five X L seven hundred पर्यंत जाणार. ओके, बाकी सिक्स हंड्रेड ला आहे. जर साईज वाढते तर तुम्हाला सेव्हन हंड्रेड पर्यंत हे सेट जाणार आहेत. तुम्ही बघू शकता. हा एक पिंक कलरचा ओपन कर ना, एल वाला. हा हा एक छान ऑप्शन बघायला, युनिक ऑप्शन बघायला मिळतो.
ऊपर थ्री पीस है.
हा थ्री पीस सूट आहे. तुम्ही बघू शकता, सिम्पल सोबर आहे. अगदीच कोणाला तरी सिम्पल सोबर गिफ्ट करायचं असेल तर हा एक छान ऑप्शन आहे. ह्याची काय प्राइस आहे?
Six hundred.
सहाशे रुपयाला थ्री पीस सूट आपल्याला इथे एल साईज मध्ये बघायला.
एम से डबल एक्सएल.
एम पासून डबल एक्सेल पर्यंत आपल्याला सेम प्राइस आहे. त्याच्यानंतरची जर साईज असेल तर ती आपल्याला प्राइस मध्ये वाढली जाणार आहे. इथे भरपूर असे हे ऑप्शन आहेत. हे बघा. जर तुम्हाला ही माझी इन्फॉर्मेशन आवडली असेल आणि इथले प्रोडक्ट आवडले असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथे येऊन शॉपिंग करायलाही विसरू नका. धन्यवाद.